नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आता आज असं होतं की खूप घाई होती आणि सगळे कामं एवढे एक्स्ट्रा पडलेले होते आणि त्यातल्या त्यात आज मिस्टरांना सुट्टी पण होती. मग आता त्यात बनवायचं काय, कारण सगळे कामं पडलेले असताना, घर आवरायचं असताना कमी वेळामध्ये लवकर बनेल अशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे इन्स्टंट पिझ्झा. आता इथे आम्ही तेच बनवतो आहे, कारण कसं आहे ना, एकच एकच गोष्ट खाऊन पण नेहमी कंटाळा येतो. तेच काहीतरी तळलेलं खा किंवा बेक केलेलं खा, त्यापेक्षा जर थोडंसं वेगळं काही सॉसेस वगैरे लावून बनवलं तर ती थोडी एक वेगळी चव असते, म्हणून आम्ही हे चूज केलं होतं. आता इथे मी पिझ्झा बेस घेतलेला आहे, मार्केटमधून आणलं होतं आम्ही डिरेक्टली. त्यानंतर याच्यावर मी बटर लावून घेते आहे. आता याला तुम्ही वरच्या साईडने सुद्धा बेक करू शकता, पण मी इथे बेक नाही केलं. आता इथे छानपैकी बटर आपलं लावून झालेलं आहे. यावर आता आपल्याला टोमॅटो सॉस लावायचा आहे. टोमॅटो सॉस टाकल्याच्यानंतर यामध्ये आता तुम्ही तुमच्या पद्धतीने सॉसेस ॲड करू शकता. हवं तर चिली सॉस ॲड करा, नसेल तरी चालतो, किंवा मग तुम्ही पिझ्झा सॉससुद्धा डायरेक्टली लावू शकता. त्यानंतर मी ते एगलेस मेयोनीज लावलेलं आहे. हे पण कसं थोडंसं क्रीमी टेक्स्चर देतं आणि फ्लेवरला पण छान लागतं चवीला जरा, म्हणून मी ते वापरलेलं आहे. तिने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणखी एक टिप, जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर कधी पण तुम्ही समजा एक 2 चमचे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस आणि 1 चमचा चिली सॉस घेतला तरी परफेक्ट पिझ्झा सॉस बनून जातो, किंवा मग शेजवान चटणीसुद्धा लावली तरी चालते. आता हे ते पसरवलेलं आहे. आता यावर मी काही भाज्या वगैरे काही वेजेस टाकत नाही, कारण मला याला बेक नाही करायचं आहे. मग साधं एक कढईमध्ये बनवायचं आहे इन्स्टंट पिझ्झा, कारण हे लवकरात लवकर बनलं पाहिजे म्हणून. म्हणून मी इथे फक्त एक प्रोसेस चीज घेतलेलं आहे, ते पण कारण मला तिथे मोझरेला अवेलेबल नव्हतं आणि तितक्या दूर जायला मार्केटमध्ये तेवढा पण टाईम नव्हता, कारण कामं फार जास्त पडलेली होती. म्हणून मग मी साधं प्रोसेस चीज आणलेलं आहे. पण हां, याला बारीक करून घातलं म्हणजे काय होतं, मेल्ट झाल्यानंतर ते छान दिसतं खायला आणि चवीला पण चांगलं लागतं. आणि असे माझ्या मिस्टरांना मोझरेला चीज नाही आवडत, त्यांना प्रोसेस चीजच आवडतो. तर त्यामुळे आम्ही जास्त करून तर घरामध्ये हाच वापरतो. हां, मग बाळाला काही खायचं असेल तर त्यावेळेस आपण म्हणजे आम्ही मोझरेला चीज वापरतो. आता याला सगळीकडे पसरवून घ्यायचं. पसरवून घेतल्याच्यानंतर आणखी एक की याला प्रीहीट करायची गरज नाही आपल्याला, कारण बेस ऑलरेडी शिजलेला असतो. आता मी इथे एक नॉर्मल कढाई घेतलेली आहे, नॉनस्टिक कढाई आहे. तुम्ही ताव्यावरसुद्धा करू शकता, पण माझ्याकडे ताव्यावर ठेवायला झाकण तेवढं मोठं नाही आहे, कारण काय होईल ते चिपकून जाईल, खूप फ्लॅट आहे. म्हणून मग मी इथे कढाई वापरलेली आहे. यातसुद्धा मी थोडंसं खाली बटर घातलेलं आहे, जेणेकरून काय होईल, एक छान फ्लेवर येतो आणि खाली थोडंसं लालसर रंग येतो.
आता याला छानपैकी आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पसरवून घेतल्याच्यानंतर आपण जो पिझ्झा तयार केला आहे सगळं सीझनिंग करून वगैरे, तो आपल्याला यात घालायचा आहे. आता यावर तुम्ही चिली फ्लेक्स, ऑरेगानोसुद्धा घालू शकता. माझ्याकडे आहे पण सर्व करताना घालेल किंवा मग माझ्या मिस्टरांना प्लेन पण आवडतो म्हणून मग ते असं पण खातात, तर त्यांच्यासाठी स्पेशली मी बनवते म्हणून मग मी साधंच ठेवलेलं आहे, यामध्ये काही ॲड केलेलं नाही आहे. आता याला आपल्याला छानपैकी स्टीम करायचं. याला फार वेळ नाही लागत, फक्त आपल्याला चीज मेल्ट होईपर्यंतच स्टीम करायचं. पण हा तरी पण लक्षात ठेवा, खालचा बेस जळायला नको. एकदम लो फ्लेमवर छानपैकी एक 5 मिनटं जरी झाले तरी काय होतं, हे व्यवस्थित शिजून जातं, याला काही प्रॉब्लेम होत नाही. आता इथे पाहू शकता थोडंसं लालसर रंग आलेला आहे, म्हणजे आपलं हे रेडी आहे. आता हे आपण छानपैकी काढून घेऊया. आता एक तर कसं झालं, आज माझा ट्रायपॉड पण तुटलेला आहे, त्याच्यामुळे मी हाताने शूट करते, तर थोडंसं अवघड जातं मला. आता इथे पाहू शकता मस्तपैकी आपला चीज मेल्ट झालेला आहे, पिझ्झा रेडी आहे. अगदी 5 मिनिटात बनणारा सगळ्यात इन्स्टंट गोष्ट जी तोंडाला पण चव देईल आणि ते म्हणतात ना जे चटोरी आहेत त्यांच्यासाठी खूप जास्त बेनिफिट करतं या गोष्टीसाठी. तुम्ही याला छानपैकी पीसेसमध्ये कट करा, चिली फ्लेक्स, ऑरेगानो सर्व करा. मला ऑरेगानो फार आवडतो, बट मी ते टाकलं नाही कारण मला मिस्टरांना द्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.